नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पल्लवी मराठी कथा या चॅनलवर आपलं स्वागत आहे. इस प्यार को क्या नाम दूं भाग एकोणवीस. मागील भागात आरू, मिस देवधर म्हणजे ईशाची तब्येत कशी आहे? आदित्यने खूप काळजीने पण शक्य तेवढं स्वतःला नॉर्मल करत विचारलं, जेणेकरून आरूला संशय येऊ नये. आता ती ठीक आहे. आरू, ठीक आहे, जा झोप. आदित्य, गुड नाईट दादू. आरू, गुड नाईट. आदित्य. आता पुढे. दुसऱ्या दिवशी आदित्य नेहमीप्रमाणे ऑफिसला आला. काल रात्रभर त्याला झोप नव्हती. ईशा कशी आहे? आज तिला बरं वाटत आहे की नाही? तिला नक्की काय प्रॉब्लेम आहे? ती त्याच्यापासून काय लपवत आहे किंवा ती त्याला का काही सांगत नाही? अशा या एक नाही अनेक प्रश्नांनी त्याला पिडलं होतं, पण उत्तर कशाचीच नव्हती. तो आपल्या मोबाईलमधला ईशाचा फोटो बघून बोलायला लागला. इशू, बोल ना, काय प्रॉब्लेम आहे? एकदा मला सांग, मी जमेल तसं सगळं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करेन, पूर्णपणे तुझी काळजी घेईन, पण प्लीज अशी अबोल राहू नकोस. प्लीज मला माझी हसणारी खेळणारी इशू परत हवी आहे. प्लीज इशू, तू का नाही बोलत? तुला खरंच माझ्याशी काही बोलू वाटत नाही का? माझ्याजवळ मन मोकळं करू वाटत नाही का? की खरंच तुझ्या मनात आता माझ्याबद्दल काही फिलिंग नाहीत? खरंच तू म्हणतेस तसं फक्त तो बालिशपणा होता का? पण का मला तुझं म्हणणं खरं वाटत नाही? सतत असं वाटतं की तुझे डोळे एक आणि तू एक बोलतेस, आणि हे सगळं नक्की काय आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. तेवढ्यात नामदेव दादा आत आले. सर, तुमच्यासाठी कॉफी आणली आहे. नामदेव दादा, हो आणा दादा. आदित्य उदास मनाने म्हणाला. दादांनी कॉफी आणून आदित्य समोर ठेवली. आदित्यने कॉफी मग उचलला आणि नामदेव दादांना विचारलं, दादा, ईशा मॅडम आल्या आहेत का? हो साहेब, आताच आल्या आहेत. नामदेव दादा, बरं, त्यांना आत पाठवा. आदित्य. आणि मग नामदेव दादा निघून गेले. काही वेळात ईशा आदित्य समोर येऊन उभी राहिली. सर, तुम्ही बोलावलं मला? ईशा. ईशा येणार म्हणून आदित्य आधीच लॅपटॉप घेऊन बसला, जेणेकरून तिला वाटायला नको की तो तिचीच वाट पाहत आहे. हो बसा, आदित्य खुर्चीकडे हात दाखवत म्हणाला. त्याने एकदाही मानवर करून ईशाकडे पाहिलं नाही. तसं ईशा बसली. मनात तिला आदित्यच्या वागण्याचा राग आला. यांना जर माझ्याकडे बघायचं पण नसतं मग कशाला मला बोलावतात? आदित्य अजूनही लॅपटॉपमध्ये बघत होता. ईशा उगाचच त्याच्यासमोर बसली होती. तिला आता त्याच्यासमोर असं बसण्याचा कंटाळा आला होता. मग ती हिंमत एकवटून पुन्हा आदित्यला म्हणाली, सर, तुम्ही मला का बोलावलं? तसं आदित्यने लॅपटॉप बंद केला आणि साईडला ठेवून दिला. तिच्यापुढे पाण्याचा ग्लास ठेवला आणि म्हणाला, घे पाणी घे.
तसं ईशाने एकदा पाण्याच्या ग्लासाकडे आणि एकदा आदित्यकडे विचित्र नजरेने पाहिलं आणि आदित्यला तिची विचित्र नजर जाणवली. तसं तो पुन्हा म्हणाला, घे पाणी घे, जरा बरं वाटेल. मनातल्या मनातच विचार करून खूप थकली असशील ना? आदित्य तिच्यावर धारदार नजर ठेवून म्हणाला. तसं ईशाने त्याच्याकडे अवाक होऊन पाहिलं. च्या मारी, यांना मनातलं कळतं बिळतं का? ईशा मनातच म्हणाली. विचार करून झालं की सांग, मग आपण बोलू. पुन्हा आदित्यचा आवाज तिच्या कानावर पडला. तसं तिची तंद्री भंगली. आ? ईशा एवढंच म्हणू शकली. झालं? ओके, मग आता मी जे विचारेन त्याची खरी खरी उत्तरे देशील. आदित्य. ईशा आताही त्याच्याकडे पाहत होती. तिला काय बोलावं कळेना. नक्की आदित्य काय विचारणार आहे हा प्रश्न तिला पडला होता. इतक्यात आदित्य म्हणाला, ईशा काल तुला काय होत होतं? काल आरू घरी गेली होती तेव्हा म्हणाली तुझी तब्येत ठीक नाही. आदित्य. काही नाही सर, ते असंच. ईशा काहीतरी बोलायचं म्हणून बोलली. नक्की? पण मला का असं वाटत नाही की तू खरं बोलत आहेस? सतत असं वाटतं की तू काहीतरी लपवत आहेस. काय ते माहीत नाही, कारण तू एक बोलत असतेस आणि तुझे डोळे दुसरंच काहीतरी बोलत असतात. आदित्य. आता मात्र ईशाला टेन्शन आलं की तो इतका खोदून खोदून का विचारत आहे. तिने एकदा इकडे तिकडे पाहिलं आणि म्हणाली, सर खूप काम आहे, मला साईटवरही जायचं आहे. ईशा म्हणाली आणि तिथून उठून जायला निघाली. तेवढ्यात आदित्यने तिला जाताना पाहून आवाज दिला, थांब ईशा. आदित्य. तसं ईशा थांबली आणि मग आदित्य तिच्या जवळ आला. तोपर्यंत ईशाचे डोळे काठोकाठ भरले होते आणि मग आदित्य तिच्या जवळ आला आणि मग त्याने तिचे खांदे पकडून तिचे तोंड आपल्या बाजूला केलं आणि आपल्या दोन्ही हातात तिचा चेहरा घेतला आणि मग हळूच तिचा चेहरा वर केला. त्याच्या स्पर्शाने ईशाच्या पाठीच्या कणा ताठ झाला. श्वासाची गती वाढली. त्याच्या हळुवारपणे होणारा स्पर्श तिला हवाहवासा वाटत होता. त्याच्या स्पर्शात कुठेही हवस नव्हती, होती ती फक्त काळजी, आपलेपणा आणि प्रेमही जाणवत होतं तिला. पण तो खरंच आपल्यावर प्रेम करतो की फक्त या शहरात आपल्याला ओळखतो म्हणून आपल्याशी प्रेमाने वागतो हे तिला कळत नव्हतं. पण सध्या तो तिच्या इतक्या जवळ होता की तिला आणखीन काही सुचत नव्हतं. ती त्यातच खुश होती. आदित्यने एकदा तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तुला मला सांगायचे नसेल तर नको सांगू, पण तुला माझ्यापासून तोंड लपवायची गरज नाही. तुला जर कधी सांगायची इच्छा झाली तर सांग, मी नक्की ऐकेन. पण तुला कोणत्याही गोष्टीचा त्रास करून घेण्याची गरज नाही. मी तुझ्यासोबत नक्की असेन. आदित्य हळूच तिचे डोळे पुसत म्हणाला. आता मात्र ईशाला त्याच्या मिठीत शिरून आपला मन मोकळं करण्याची खूप इच्छा झाली, पण तिने स्वतःला सावरले. ईशा हलकेच हसली आणि मानेनेच हो म्हणाली आणि मग बाहेर गेली.
इकडे आदित्यने आपल्या केसातून हात फिरवला आणि स्वतःशीच म्हणाला, ईशा मला वेड लावला आहेस तू. ईशा सरळ वॉशरूममध्ये आली. स्वतःच्या छातीवर हात ठेवून आपला वाढलेला श्वास कंट्रोल करत होती. आज तिच्या डोळ्यात आनंदाने पाणी येत होतं. आज तिचं स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटत होतं. आता त्याच्याही आपल्यावर खरंच प्रेम आहे असं तिला वाटत होतं. मग ती मोकळ्या मनाने बाहेर आली. आता तिच्या गालावर लाजेची लाली चढली होती. तिने आदित्यसोबत आपलं मन मोकळं तर नव्हतं केलं, पण तरीसुद्धा तिला खूप हलकं हलकं वाटत होतं. कारण आज तिला जाणवलं की आदित्यसाठी ती काहीतरी आहे. प्रेम आहे की नाही माहीत नाही, पण कदाचित मैत्रीपेक्षा जास्त किंवा प्रेमापेक्षा कमी असं त्यांचं नातं होतं. त्याच धुंदीत ती आपल्या डेस्कवर येऊन बसली. तिला पाहून नमू तिच्याकडे निरखून बघत होती. ए इकडे बघ नमू. तसं ईशाने तिच्याकडे पाहिलं आणि मग नजरेनेच काय म्हणाली, तुला काय झालं, एवढं ब्लश का करत आहेस? नमू. कुठे काय? ईशा आपले भाव लपवत म्हणाली. हो का, मग तुझे गाल लाल लाल का झाले आहेत? नमू संशयाने पाहत म्हणाली. कुठे काय, काही बोलतेस? ईशा गाल चोळत म्हणाली आणि मग ती उठली आणि तिथून निघाली. मला साईटवर काम आहे. ईशा पुढे जाताच तिने आपल्या छातीवर हात ठेवला आणि आपला श्वास कंट्रोल केला. बाप रे, वाचले, किती प्रश्न पडतात हिला, ईशा स्वतःशीच पुटपुटली. त्याचवेळी महाराष्ट्रातील एका छोट्या गावात एक भव्य वाड्यात काही माणसे चर्चा करत बसले होते. चार पाच माणसे मिळून काही बोलत होते. त्यांच्यासमोर एक माणूस बसला होता. तो तिथला मेन माणूस होता. त्याचवेळी तिथे अजून काही माणसे आली. वाढलेले केस, वाढलेली दाढी, मळकट कपडे आणि अंगाला येणारा दारूचा घाणवास. अवतारावरून तरी ती माणसं गुंड वाटत होती. ती माणसे आली तसं त्या मेन माणसाने बाकी सगळ्यांना तिथून निघून जाण्याचा इशारा केला. तसं ती बाकीची माणसे निघून गेली. बोला, काय खबर? तो मेन माणूस ताट बसत म्हणाला. तसं त्या माणसाने एकमेकांकडे बघितलं. मालक, तुम्ही सांगितलं त्या शहरातसुद्धा आम्ही गेलो होतो. खूप शोधलं त्यांना, पण आमच्या हाती काही लागलं नाही. त्या माणसांमधला एक माणूस म्हणाला. मग दुसऱ्या शहरात जा. समोरचा माणूस तितकाच शांत पण करारी आवाजात म्हणाला. मालक, रागवू नका, पण तुमच्या सांगण्यावरून गेले एकोणीस वीस वर्ष आम्ही त्यांना शोधत आहोत, पण आमच्या हाती काहीच लागलं नाही. मला नाही वाटत ते लोक आता जिवंत असतील, खपली असतील. त्या माणसांमधला एक दुसरा माणूस म्हणाला. नाही, ते मरणार नाहीत. त्यांचं मरण माझ्या हातून लिहिलं आहे, त्यामुळे इतक्यात त्यांना मुक्ती नाही. या प्रताप मोहितेला फसवलं आहे त्यांनी, मग सहजासहजी सुटका नाही. तो माणूस उठून उभा राहिला आणि समोरच्या टेबल ढकलून मोठमोठ्याने म्हणाला. त्याच्या डोळ्यात राग उतरला होता. डोळे लाल झाले होते. सहा महिने आहेत तुमच्याकडे, फक्त सहा महिने. सहा महिन्यात मला ते जिवंत माझ्या पायाशी हवेत आणि नाही मिळाले तर तुमच्यापैकी कोणीही जिवंत राहणार नाही. बाकी सगळे त्या माणसाकडे घाबरून बघत होते, कारण तो जे म्हणतो ते करून दाखवतो. आणि मग तो माणूस निघून गेला.
काय रे, हे साहेब कोणाला शोधत आहेत? त्या माणसांपैकी एक माणूस म्हणाला. आम्हाला पण माहीत नाही, पण साहेब लय वर्षापासून एका बाईला, एका माणसाला आणि एका पोरीला शोधत आहेत. एक माणूस म्हणाला. कोण आहेत ते? दुसरा एक माणूस. माहीत नाही, पण जेव्हा भेटतील ना तेव्हा हा साहेब त्या तिघांना काही जिती सोडायचा नाही. त्यातलाच एक माणूस म्हणाला. आदित्य क्लबमध्ये बसून पॅकवर पॅक रिझवत होता. तेवढ्यात तिथे रवी आला. ए भावा, काय चाललंय हे? रवी त्याला पिताना बघून म्हणाला. काही नाही, आदित्य शांतपणे म्हणाला. अरे ए बाबा, काही नाही, मग आज इथे येऊन असा दुखी आत्म्यासारखं ही दारू का ढोसतोयस? रवी. तसं आदित्य इकडे तिकडे पाहू लागला. बोल बाबा, काय झालं? एवढा अपसेट का आहेस? रवी. ईशा. आदित्य. ईशा? तिने काय केलं? रवीने न समजून विचारलं. मला ना तिचं काही कळतच नाही, नक्की काय चाललं आहे तिचं? आदित्य शांतपणे म्हणाला. म्हणजे? रवी. अरे काल तिची तब्येत ठीक नव्हती, आरोही सांगत होती. खूप तब्येत बिघडली होती तिची, डोकं दुखत होतं तिचं, ते पण खूप. आदित्य. अरे मग त्यात काय एवढं, दुखत असेल? रवी. हो दुखत असेल, पण मग मला सारखं असं वाटत होतं की ती काहीतरी लपवत आहे माझ्यापासून. आदित्य. मग काय? रवी निर्विकारपणे म्हणाला. मग काय, तिला त्रास होत आहे आणि हे मला दिसत आहे. आदित्य खुर्चीवरून उठून उभा राहत म्हणाला. तिला त्रास होत आहे ते ठीक आहे, पण मला असं वाटतं की तिच्यापेक्षा जास्त त्रास तुला होत आहे. रवी. हां, होत आहे मला त्रास. आदित्य आता ग्लास तोंडाला लावत वैतागत म्हणाला. का? रवी तेवढ्या शांतपणे म्हणाला. कारण प्रेम आहे माझे तिच्यावर. आदित्य उठून उभा राहत म्हणाला. तसं रवी मंद हसत हसत त्याच्याकडे बघत होता. त्याला हसताना बघून आदित्यला राग आला. तुला काय झालं हसायला? आदित्य वैतागत म्हणाला. तसं रवीने त्याला खाली बसवलं आणि म्हणाला, अरे हसू नाही तर काय करू? तुझ्या तिच्यावर प्रेम आहे हे समजायला तुला केवढा उशीर लागला आणि ते कबूल करायला तुला एक सेकंद देखील लागला नाही. मग आता तिच्यासमोर कबूल कर, तिला तुझ्या मनातल्या भावना सांग. रवी. तसं आदित्य शांतपणे त्याच्याकडे पाहू लागला. काय झालं, असं काय पाहतोय? रवी. अरे तुला मी आधी सांगितलं होतं ना, ईशाच्या मनात सध्या माझ्याविषयी काहीच फिलिंग नाहीत. आदित्य नाराज होत म्हणाला. अच्छा, आणि हे कोणी सांगितलं तुला? रवी. कोणी म्हणजे काय? ईशाने. आदित्य. आणि कशावरून ती खरं बोलत असेल? रवी म्हणाला. तसं आदित्यने चमकून त्याच्याकडे पाहिलं. रवीने त्याच्याकडे पाहून मान हलवली आणि मग आदित्यच्या चेहऱ्यावर आनंद पसरला.
खरंच यार, तू म्हणतोस तसं ती खरं बोलत नसेल तर मग तिच्याही माझ्यावर प्रेम आहे, आदित्य आनंदाच्या भरात म्हणाला. रवींनी देखील मान हलवून त्याची दाद दिली, पण लगेच आदित्यच्या चेहऱ्यावर शांतता पसरली. काय रे, आता काय झालं? रवीने त्याचा चेहरा बघून विचारलं. पण तू म्हणतोस ती खरं बोलत नसेल, पण मग खोटं का बोलत असेल? आदित्यने शंका व्यक्त केली. हां, ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे, रवी विचार करत म्हणाला. हो तर? अरे आणि हे आजचंच नाही, नेहमीचंच आहे. अगदी कॉलेजमध्ये असताना सुद्धा ते नेहमी काहीतरी लपवायची असंच वाटायचं मला, पण त्यावेळी कधी विचारायची हिंमत नव्हती. आदित्य, मलाही असंच वाटतं, रवी विचार करत म्हणाला. हम्म आदित्य, पण तू काळजी करू नकोस, मी बघतो. मी जरा तिच्याबद्दल काही माहिती काढण्याचा प्रयत्न करतो. रवी, ओके. आदित्य. त्यानंतर दोघेही काही वेळ गप्पा मारत बसले आणि मग दोघेही घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी ईशा ऑफिसला आली. ती डायरेक्ट फॅक्टरी साईडवर गेली. तिथेच तिचं काम सुरू होतं. आदित्य आला तेव्हा त्याला ती तिच्या डेस्कवर नाही दिसली. तसं तो आपल्या केबिनमध्ये गेला आणि मग त्याने फॅक्टरी साईडवरचा कॅमेरा ऑन केला. तेव्हा त्याला तिथे ईशा एके ठिकाणी वर्करसोबत काम करताना दिसली. तसं तो अजून तिला निरखून पाहू लागला. पण कोण जाणे, पण त्याला आज ईशा जरा शांत शांत दिसली. रोज सगळ्यांसोबत हसणारी खेळणारी ईशा आज बुजरी बुजरी वागत होती का, असा प्रश्न त्याला पडला आणि त्याचबरोबर त्याच्या काळजात धस्त झालं. नक्की आज काय झालं ईशाला? तिची तब्येत तर ठीक आहे ना? पुन्हा बिघडली का? असे अनेक प्रश्न त्याला पडले. तो विचार करत होता. पण मग नंतर तिच्याशी बोलून विचारू असं ठरवून तो आपल्या कामात गुंतला खरा, पण त्याच्या कामात लक्ष लागत नव्हतं. राहून राहून ईशाचे विचार डोक्यात घुमू लागले. दुपारी लंच ब्रेकमध्ये त्याने ठरवलं की आज साईटवर जाऊन ईशाला भेटायचं. पण मग जाण्याआधी त्याने एकदा तिचा मूड कसा आहे हे जाणून घेण्यासाठी कॅमेरा समोर बसला आणि मग त्याने पाहिलं तर ईशा पुढे पुढे आणि तिच्या मागे नमू चालत होती. दोघींमध्ये काहीतरी बोलणं चाललं होतं, पण नक्की काय हे त्याला कळत नव्हतं. तो तिथेच बसून दोघींचं संभाषण समजून घेण्याचा प्रयत्न करत होता, पण काही कळत नव्हतं. तेवढ्या तिथे स्वप्नील देखील आला. आता नमूबरोबर तो देखील तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता, काय ते कळत नव्हतं. मग अजून काही वेळ दोघे तिच्या मागे पुढे करत होते. मग ईशा गप्प बसली आणि मग ती त्याच्यासोबत निघाली. इकडे आदित्य अस्वस्थ झाला होता. नक्की काय चाललंय हे त्याला समजत नव्हतं. तो समजून घेण्याचा आटोकाट प्रयत्न करत होता, पण मग त्याने पाहिलं तर ते तिघे स्वप्नीलच्या केबिनमध्ये गेले. इकडे आदित्य लगेच स्वप्नीलच्या केबिनमधला कॅमेरा पाहू लागला, पण मग तो जे काही पाहत होता त्याचे त्याला फार आश्चर्य वाटत होतं, कारण तिथे टेबलवर केक ठेवला होता आणि स्वप्नील आणि नमू तिला तो कापायला सांगत होते.
आज ईशाचा बर्थडे आहे, पण मग ती शांत शांत का? बर्थडेला मुली किती खुश असतात, पार्टी, शॉपिंग, फिरणं, किती काय करतात. मग ईशाचा आज बर्थडे असून सुद्धा ती इतकी अपसेट का? आदित्य स्वतःलाच प्रश्न विचारत होता. खूप वेळ विचार केल्यानंतर त्याला एक आयडिया सुचली आणि मग तो स्वतःशीच हसला. ईशाला खूप छान बर्थडे गिफ्ट द्यायचं असं त्याने ठरवलं आणि मनोमन खूप खुश झाला. ईशा आज पूर्ण दिवस गप्प गप्प होती. नमूने तिचा बर्थडे सेलिब्रेट केला होता तरी ती खुश नव्हती. संध्याकाळी जेव्हा ती ऑफिसमध्ये आली तेव्हा दिवसभराच्या कामाचे अपडेट देण्यासाठी आदित्यच्या केबिनमध्ये गेली. सर, आत येऊ? ईशा. येस. आदित्य. आणि मग ईशा आत आली. सर, हे आजच्या कामाचे अपडेट्स. ईशा आदित्यच्या समोर एक फाईल ठेवत म्हणाली. ओके, मी नंतर बघतो, पण ईशा मला एक हेल्प हवी आहे. आदित्य ईशाचा चेहरा पाहत म्हणाला. आताही त्याला तिच्या चेहऱ्यावर एक टेन्शन दिसत होतं. खूप काही सुरू आहे तिच्या डोक्यात, पण काय काहीतरी त्रास होत आहे का तिला? पण कसला ते माहीत नव्हतं. हेल्प? कसली हेल्प? ईशाने शांतपणे विचारलं. सांगेन पण नंतर, सगळे गेल्यावर थांबशील का? आदित्यने जरा बिचकत विचारलं. तसं ईशा त्याच्याकडे पाहू लागली. काही वेळ तिने विचार केला आणि मग आदित्यकडे पाहून म्हणाली, ठीक आहे, थांबते. तसा आदित्य खुश झाला आणि म्हणाला, thank you. तसं ईशा फक्त एक स्मितहास्य देऊन केबिनच्या बाहेर निघून गेली. ती गेल्यावर आदित्य मनातच हसला आणि म्हणाला, बी रेडी ईशा, आयुष्यातील सगळ्यात मोठं आणि भारी गिफ्ट घेण्यासाठी. इकडे एक एक करून सगळेच निघाले. तसं नमूने ईशाकडे पाहिलं तर ईशा आपल्या कामात व्यस्त होती. काय गं, आज निघायचे नाही का तुला? नमू. नाही, ईशा काम करता करता म्हणाली. आ, काय म्हणालीस? नमूने न समजून विचारलं. नाही म्हणजे मी थोड्या वेळाने निघणार आहे, जरा काम आहे, ते झालं की निघणार आहे. ईशा. ईशू, अगं आज तरी लवकर घरी जा, काका काकू वाट पाहत असतील ग. नमू जरा बिचकत म्हणाली. थोडं काम आहे, ते झालं की जाईन. ईशा नमूकडे न बघताच म्हणाली. ओके, पण लवकर जा. नमू आपली पर्स उचलत म्हणाली आणि मग नमू निघून गेली. बघता बघता सगळं ऑफिस खाली झालं, कोणीच नव्हतं. आता फक्त ऑफिसमध्ये ईशा आणि केबिनमध्ये आदित्य असे दोघेच उरले होते. ईशाने एकदा केबिनकडे पाहिलं आणि मग ऑफिसमध्ये सगळीकडे नजर फिरवली. नाही म्हणायला तिला जरा एकटेपणा वाटला. आज तिचा बर्थडे होता. आईबाबा तिची वाट बघणार हे तिला माहीत होतं, पण तिला जेव्हापासून तिच्या जन्माचं सत्य समजलं, आईबाबाची फरफट समजली, त्या दिवसापासून तिला आपल्या जन्माला आल्याचा पश्चाताप होत होता. त्यामुळे तिने कधीच आपला वाढदिवस साजरा केला नव्हता.
तिच्या दर वाढदिवसाला आईबाबा तिला गिफ्ट द्यायची, पण तिने ते गिफ्ट आजपर्यंत उघडले नव्हते ना कधी ओवाळून घेतलं होतं. घरात केक कापणं तर दूरचंच, पण शाळेत असताना राघू आणि विनी मात्र हट्टाने तिला केक कापायला सांगायच्या आणि त्यांच्या हट्टाखातर ती मनात नसताना देखील केक कापायची. त्यानंतर राघू गेली, विनीला सोडून ती इथे आली आणि मग नमू तिच्या आयुष्यात आली. नमू मग हट्ट करून तिला केक कापायला लावायची, पण गिफ्ट मात्र घ्यायची नाही. आज तिला विनीची, राघूची खूप आठवण येत होती. आजी आजोबांची आठवण येत होती. ती इथे आल्यावर त्यांचं काय झालं असेल या विचारानेच तिच्या अंगावर काटा आला आणि तिचे डोळे पाणावले. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. तसं तिची तंद्री भंगली आणि ती भानावर आली. तिने मोबाईल हातात घेतला तर आदित्यचा मेसेज होता. तिला आत बोलावलं होतं. तिने एकदा आईबाबांना घरी उशिरा येण्याचा मेसेज केला आणि ती आदित्यच्या केबिनमध्ये गेली. सर, आत येऊ? तिने दारातूनच विचारलं. Yes miss Isha, coming. Aditya लॅपटॉपमध्ये काम करता करता म्हणाला. तसं ईशा आत आली. तिने पाहिलं तर आदित्य लॅपटॉप उघडून बसला होता, पण आज तो त्याच्या खुर्चीवर न बसता केबिनमध्ये असलेल्या सोफ्यावर बसला होता. ती तिथेच घुटमळत होती. तसं आदित्यने मानवर करून तिच्याकडे पाहिलं आणि तिला त्याच्या बाजूला बसायला इशारा केला. तसं ईशा थोडं अंतर ठेवून जरा बिचकतच त्याच्या बाजूला बसली. तिने समोर असलेली फाईल उघडली आणि उगाचच ती फाईल चाळत बसली. तेवढ्यात आदित्यचा आवाज तिच्या कानावर आला. हाय, कसा आहेस? तसं तिने कान टवकारले, कारण आदित्य व्हिडिओ कॉलवर कोणाशी तरी बोलत होता. ती थोडं अंतर ठेवून बसली होती आणि आदित्य लॅपटॉप थोडा तिरपा करून बसला होता, म्हणून तो कोणाशी बोलत होता हे तिला दिसत नव्हतं. तरीही तिचे कान आदित्यचे बोलणं ऐकत होते. मी मस्त, तू कसा आहेस? पलीकडची व्यक्ती. मी पण मजेत. ती कशी आहे आणि कुठे आहे? आदित्य. आदित्यच्या तोंडून ती हा शब्द ऐकून ईशाने आणखीनच कान टवकारले आणि हळूच जरा आदित्यच्या बाजूला सरकली, पण सगळं व्यर्थ. अजूनही तिला दिसत नव्हतं की तो कोणाशी आणि कोणाबद्दल बोलत होता. ठीक आहे, इथेच आहे, पलीकडील व्यक्ती पडलेल्या आवाजात म्हणाली. अजूनही रागावलेली आहे माझ्यावर? आदित्य. हम्म. समोरची व्यक्ती फक्त एवढंच म्हणाली. ठीक आहे, आज तिचा सगळा राग रुसवा घालवतो, बोलाव तिला, तिच्यासाठी माझ्याकडे एक सरप्राईज आहे. आदित्य. सरप्राईज? कोणाला कसलं सरप्राईज देतायत हे, आणि ते पण मी इथे असताना? इकडे ईशाच्या मनातच तिळपापड झाला. ती रागातच मनातल्या मनात बडबडत होती. नाही येत आहे रे ती, नको म्हणते. पलीकडची व्यक्ती. ईशाने पुन्हा कान टवकारले. तिला म्हणावं तुझी हरवलेली गोष्ट मिळालेली आहे. आदित्य म्हणाला. कोणाचं काय हरवलं? ईशा पुन्हा मनातच म्हणाली.
तसं समोरून आवाज आला, थांब बघ आली आहे ती पलीकडची व्यक्ती. मी म्हणालो होतो ना तुझ्या तुला परत मिळवून देईन. आणि मग क्षणात त्याने लॅपटॉप ईशाच्या दिशेला वळवला. ईशा अजूनही खाली बघून फाईल चाळत बसली होती. तेवढ्यात तिच्या कानावर एक ओळखीचा आवाज आला. इ इश इशू? खूप वर्षांनी तो आवाज ऐकत होती. तसं तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिने डबडबलेल्या डोळ्यांनी समोर पाहिलं तर लॅपटॉप स्क्रीनवर तिला विनी दिसत होती. आता मात्र तिला हुंदका फुटला. तिने तसंच तोंडावर हात दिला आणि आलेला हुंदका आवरला आणि मग तिने आपले डोळे पुसले आणि उगाचच लॅपटॉप स्क्रीनला हात लावून विनीला हात लावण्याचा प्रयत्न करू लागली. इकडे विनी देखील तसंच स्क्रीनला हात लावून बसली होती. दोघींची अवस्था सारखीच होती. दोघींचे डोळे निरंतर वाहत होते. इशू कुठे होती ग? एकदाही माझी आठवण आली नाही का तुला? मला भेटावंसं नाही वाटलं का तुला? विनी आपले डोळे पुसता पुसता म्हणाली. खूप आठवण येते ग तुझी, खूप भेटावंसं वाटतं तुला, पण परिस्थिती पुढे हतबल झाले ग मी, मला माफ कर. ईशा रडत म्हणाली. तुला माहीत आहे मी कशी जगत होते तुझ्याशिवाय? तुझ्या अशा अचानक जाण्याने खूप खचले होते ग मी, खूप एकटी पडले होते मी. काय करावं काही समजतच नव्हतं. विनी, मला माहीत आहे तुला माझी किती गरज होती त्यावेळी, पण नाईलाज झाला ग, मला माफ करशील? ईशा आपला हुंदका आवरत म्हणाली. कधीच नाही, आणि तुला शिक्षाही देणार आहे मी, आणि तू जेव्हा भेटशील ना तेव्हा तुझ्या कान पिळणार आहे मी. माझी अवस्था तुला माहीत नव्हती? विनी कान पिळण्याची ॲक्टिंग करत म्हणाली. मला माहीत आहे ग, माझी देखील हीच अवस्था होती, पण मग नमू भेटली, अगदी तुझ्यासारखी बडबडी, पण खूप जास्त मस्तीखोर. ईशा हलकेच हसत म्हणाली. नमू तुझी नवीन मैत्रीण का? विनी नाक मोडत म्हणाली. हो, पण खरं सांगू, तिने माझ्या मनात एक नवीन जागा निर्माण केली, पण तरी तुझी आणि राघूची आठवण कधीच कमी झाली नाही. ईशा भरल्या डोळ्यांनी म्हणाली. राघूचं नाव ऐकून विनीचे डोळे भरले. तुला माहीत आहे, तू गेल्यावर मी खूप रडले, पण मग त्याने मला सावरलं. विनी. त्याने म्हणजे कोणी? आता मात्र ईशाने डोळे पुसले आणि एक्साईट होऊन विचारलं. याने. विनी. आणि आता विनीसोबत एक व्यक्ती उभी होती. ईशा त्याला पाहून ओरडली, शशी? हो मीच. कशी आहेस? शशी. मस्त. पण तुम्ही दोघी एकत्र? मला काही समजलं नाही. ईशा. तू गेल्यावर मला दुखावलेली विनी दिसली. तिला आधार देण्याच्या नादात मी कधी तिच्यात गुरफटलो कळलंच नाही. आणि मग मला माझी सोलमेट भेटली विनीच्या रूपात. आणि मग मला अमेरिकेत जॉब मिळाला. तिला तिकडे एकटीला ठेवायचं नव्हतं, म्हणून मग सहा महिन्यांपूर्वी आम्ही लग्न केलं. तुला खूप शोधलं आम्ही, पण काही पत्ता लागला नाही. शशी खिन्न मनाने म्हणाला.
माझी मला मीच भेटले नाही तर तुम्हाला कुठून भेटणार? ईशा. म्हणजे? विनी आणि शशी एकत्र म्हणाले. काही नाही ए, पण तुम्हाला दोघांना भेटून खूप आनंद झाला मला. ईशा. आम्हालाही, विनी आणि शशी म्हणाले. थांब हा ईशा. विनी. आणि मग ती गेली. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.